नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब गुरु या आपल्या मायबोली यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. निवडणुकीचा निकाल सुद्धा लागला, महायुती सरकार सुद्धा सत्तेवर आलं, तसेच महायुती सरकारनं कल्याणकारी योजना राबवल्या. लाडकी बहीण योजनाचा प्रभाव निकालानंतर सुद्धा दिसून येतोय. मग प्रश्न पडतो, या कल्याणकारी योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर आर्थिक भार वाढला असून त्याची पूर्तता आता ही महायुती सरकार कसे करणार? लाडकी बहिणीसारख्या विविध योजना सुरू ठेवण्यासाठी आणि त्याच बरोबरीने सरकारच्या उत्पन्नात वाढ याची अंमलबजावणी कशी करणार? सरकारचं आर्थिक धोरण काय असणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, निवडणुकीचे राजकारण आहे ते आजपर्यंत सर्वजण शोधत आहेत, पण याच्यामध्ये लपलेलं अर्थकारण कोणाला दिसत नाही. अर्थकारण आणि राजकारण हे एकमेकात गुंतलेलं असतं, ते वेगळं करता येत नाही. मात्र या निवडणुकीमध्ये मग राज सरकारी योजना असतील किंवा निवडणूक आयोगानं अधिकृत त्यांच्याच प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे की त्यांनी जवळपास सातशे ते आठशे कोटी रुपये या निवडणुकीच्या काळात पकडले. अर्थकारणाचा खूप मोठा प्रभाव या निवडणुकीवर होतो, पण तो एका वेगळ्या अर्थानं. म्हणजे या निवडणुकीचा निकाल जर अर्थशास्त्राच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायचा असेल तर आपल्याला थोडं मागे गेलं पाहिजे. दोन हजार बावीस तेवीस साली आपल्याकडे भारत सरकारची जी नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन आहे तिचा एक house hold consumption expenditure survey येतो. या सर्वेक्षणाचा उपयोग प्रामुख्याने दारिद्र्याचा अंदाज काढण्यासाठी केला जातो. तर <clears throat> Surjit Bhalla यांनी ई पी डब्ल्यू एक मध्ये एक लेख लिहिला होता. त्यात त्यांनी त्या आकडेवारीनं दाखस दाखवून दिलं की भारतामध्ये ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण हे पंचवीस टक्के आहे, तर महाराष्ट्रात सव्वीस पॉईंट पाच टक्के आहे, बिहारमध्ये तेवीस पॉईंट पाच टक्के आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये विशेषतः दारिद्र्याचं प्रमाण मोठं आहे. दुसरं काय आहे की जर आपण ग्रामीण भागातील महिला काय करतात ते बघितलं तर फक्त चाळीस टक्के महिलाच एकूण मनुष्यबळात आहेत. त्याच्यातील चाळीस टक्के अनपेड फॅमिली वर्कर आहेत. म्हणजे ज्या कुटुंबात काम करतात, घरातील उद्योगाला व्यवसायाला हातभार लावतात, मात्र त्यांनाच त्याचे पैसे मिळत नाहीत. एकवीस <clears throat> एकवीस ते एकतीस टक्के महिला या कॅज्युअल वर्कर आहेत. या कॅज्युअल वर्करांना रोजची मजुरी ही दोनशे चाळीस रुपये मिळते. ही भारतातील सरासरी सर्वात कमी मजुरी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या काही भागात पाचशे रुपये पडतो, पण साधारणतः सगळीकडे दोनशे रुपये देखील आहे.
त्याचबरोबर दुसरा प्रश्न आता पुढे येतो आहे की पंधराशे रुपये देत होते, आता एकवीसशे रुपये सरकार देणार, गॅरंटी पण सांगितली आहे, त्यावर तुम्ही निवडून आला आहात, तुम्हाला ते देणं भाग पण आहे. पण आता एकंदरीत महाराष्ट्राच्या तिजोरी संदर्भातील मुद्दा जर सरकारने विचारात घेतला तर हे सरकार देखील म्हणत होतं की अडचणी आहेत, हे कसं करणार, ते करता येणं शक्य आहे का? आणि एकंदरीत कर्जाचा बोजा असलेली वित्तीय तूट, त्यातून कमी निर्माण झालेली उत्पादनाची साधनं हे बघता सरकार हे कसं करणार? कारण आधीच त्यासाठी पाचशे ते पन्नास हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एकवीसशे रुपये द्यायचे असतील तर त्यात आणखी वाढ होणार आहे. हे कसं ते सांभाळू शकतील, काय करू शकतील? महाराष्ट्राचं गेल्या वर्षी उत्पन्न साधारणतः पाच लाख कोटी रुपये होतं आणि खर्च सहा लाख कोटी रुपयांच्या आसपास होता. आपण जवळपास ऐंशी कोटी रुपयांचे कर्ज काढलं तर पाच लाख कोटी रुपये आपलं उत्पन्न आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे पावणे तीन लाख कोटी रुपये पगार, पेन्शन आणि व्याज या गोष्टीवर खर्च होतात. ladki bahin yojana आणि इतर योजनेमुळे पं पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचे आणखी लागणार. नव्वद हजार कोटी रुपये जे आपण सप्लिमेंटरी मागितली होती त्यातील काही भाग केंद्र सरकारच्या योजनांना आपला वाटा पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आहे, म्हणजे झाले साडेतीन लाख कोटी रुपये. म्हणजे आपल्याकडे उरले दीड लाख कोटी रुपये. आता या दीड लाख कोटी रुपयामध्ये आपल्याला बरंच काही इतर कामं पण करायची आहेत. तर मग मगा मित्रांनो, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.